लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता संतोषने दोन्ही जावयांचा अपमान करायचाच असं ठरवलेलं असतं, कारण की संतोष आता फारच बिथरल्यासारखं वागायला लागलेला असतो. त्याने आता सर्व लक्ष्मी निवासचं बजेट आपल्या हातामध्ये घेतलेलं असतं, त्यामुळे तो आता सगळ्यांना काटकसरीचे आणि बचतीचेच धडे देत असतो. याचाच प्रत्यय त्याने कार्यक्रमामध्ये सुद्धा आणलेला आहे आणि जावयांसमोर त्याने स्वतःची इज्जत घालून घेतलेली असते. परंतु दोन्ही जावई अगदी श्रीमंत असल्यामुळं त्यांनी लक्ष्मी आणि निवासची इज्जत जाता जाता वाचवलेली असते आणि हळद उतरवण्याचा कार्यक्रम अगदी थाटामाठामध्ये पार पाडलेला असतो. आता दोन्ही जावयांचा आज लक्ष्मी निवासमध्ये मुक्काम असतो. त्याच्यासाठी संतोष जावयांना आणि सगळ्यांना येऊन म्हणतो की झोपा लवकर, तुम्ही इथेच झोपा, कारण की रूममध्ये कोणत्याही जागा नाही आहे आणि मला घरामध्ये मी एकटाच कमवत आहे, त्याच्यामुळे मला उद्या लवकर उठायचं आहे, त्यामुळे गुड नाईट, मी जाऊन झोपतो. असं म्हणून संतोष एकटा स्वतःच्या रूममध्ये जाऊन झोपलेला असतो. पण त्याने ही चौकशी केलेली नसते की आपल्या घरी आलेले हे जावई पाहुणे कुठं झोपतील. त्यानंतर श्रीनिवास मात्र आणि व्यंकी दोघं मिळून या जावयांची हॉलमध्ये अंथरुणं टाकण्याचं काम करत असतात. त्यानंतर सिद्धू आणि जयंत दोघंजण अगदी मनसोक्त गप्पा मारत असतात. जयंत म्हणत असतो की मी खूप दिवसांनी असं एकत्र हॉलमध्ये झोपणार आहे, कारण की मी असं कधीच झोपलेलो नाही आहे, पण आज मला छान मनसोक्त झोप येईल असं सिद्धू म्हणत असतो, कारण की आज मला इथे जे आदरातिथ्य आणि मान मिळत आहे त्यामुळे मी खूप भारावून गेलेलो आहे. आणि सिद्धू प्रचंड खुश असतो. संतोषच्या या असल्या वागण्यामुळं लक्ष्मी आणि निवास प्रचंड दुखावलेले असतात. आता लक्ष्मीने जबरदस्त प्लॅन केलेला असतो की संतोषला वठणीवर आणायचंच आहे आणि हे पाहुणे गेल्यावर लक्ष्मी आणि श्रीनिवास संतोषला वठणीवर आणताना पाहायला आपल्याला सगळ्यांना खूप मज्जा येणार आहे. कमेंट करून नक्की सांगा.